नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तिची तपश्चर्या या कथेचा भाग 10वा. दोन्ही घरची लग्नाची जय्यत खरेदी झाली आहे. मानस पुन्हा उमाला भेटायला तयार होईल का, पाहूया पुढे. खरेदी झाल्यावर उमाच्या मनात येत होतं, बापरे, फक्त आपल्या एकटीच्या साड्या आणि दागिन्यांवर कितीतरी लाखांच्या वर खर्च झाला आहे. सगळी खरेदी खूपच छान झाली होती. कुठेतरी उमाला वाटत होतं की मानस पण खरेदीला आला असता तर साड्या खरेदी करताना आपण हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याला साडी कशी आहे हे विचारलं असतं. आपल्या खरेदीवर त्याचं शिक्कामोर्तब झालं असतं तर खूप बरं झालं असतं. खरं तर एरवी लग्नाची खरेदी करताना नवरा नवरी एकत्र जातात खरेदीला. पुरुषांना वाटत असतं की आपल्या पसंतीची साडी किंवा दागिने आपल्या बायकोने घ्यावे, पण इथे तर सगळा मामलाच वेगळा होता. ठीक आहे बच्चू, एक दिवस असा येईलच की तू स्वतःहून माझ्याबरोबर खरेदीला येशील. त्या दिवसाची मी वाट नक्कीच पाहीन. इथे रात्री फॅक्टरीतून आल्यावर मानस शकुंतला ताईंना म्हणाला, आई आज दमलेली दिसतेस. सुनबाईंनी तुझ्याकडून बरीच खरेदी वसूल केली की काय? छे रे, ती तर बिचारी काय घ्यायलाच तयार नाही. तिला हे घे ते घे सारखा आग्रह करायला लागत होता. उमा एवढी नक्षत्रासारखी आहे की ती साध्या कपड्यात सुद्धा खूप सुंदर दिसते. सुनबाईवर तू जास्तच भाळलेली दिसतेस आई. तू नजर लावू नकोस मला आणि सुनबाईला. ऐक मानस, आता लग्नाला अगदीच कमी दिवस राहिले आहे. एक दिवस वेळ काढून पुन्हा उमाबरोबर कुठेतरी फिरून ये. हेच तर दिवस असतात एकमेकांना जाणून घेण्याचे. लग्न झाल्यावर कोण कोणाला सांगायला येणार नाही तू फिरायला जा, ते तुमचं तुम्ही ठरवा नंतर काय करायचं ते. आई, सध्या फॅक्टरीत खूप काम आहे ग, मला असं सारखं सारखं वेळ काढता येणार नाही. हे बघ मानस, काम तुझ्या पाचवीलाच पुजले आहेत, तरी पण तुला उमासाठी थोडा वेळ काढावाच लागेल. काम तर 365 दिवस करायचेच आहेत, लग्न एकदाच होणार आहे. अगं लग्नानंतर आम्ही सुट्टीच्या दिवशी जात जाऊ फिरायला बाहेर, तू कशाला काळजी करते? ते काही नाही मानस. अरे मुलींना वाटत असतं आपल्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर थोडा वेळ मिळावा. स्पष्ट काही बोलू शकत नाहीत त्या, पण त्यांच्या मनात असतं. मला माहिती आहे रे. बरं बाई, मी काढतो वेळ आणि उमाला तसं कळवतो. आता जेवायला किती वेळ आहे? नाहीतर मी रूममध्ये जाऊन काहीतरी वाचत बसतो. तुझ्या बाबांनी आत्ताच खाल्ले आहे, तर अर्ध्या तासात जेवूया, चालेल ना तुला? हो ठीक आहे, मग मी आहे रूममध्ये. मानस वरती जाऊन पुस्तक उघडतो, पण त्याचं वाचनात काही लक्ष लागत नाही. आता उमाला पुन्हा भेटायचं आहे तर परत एकदा तिच्याशी आपण सारखं सारखं काय बोलायचं?
ती पण स्वतःहून काहीच बोलत नाही. एकंदरीत उमा खूप समंजस आहेच. तिच्या आपल्याकडून फार काही अपेक्षा नाहीत. अगदी छोट्या छोट्या गोष्टीत पण ती अगदी हरकून जाते. तशी अल्लडच आहे ती अजून. बघूया, भेटू तेव्हा काय सुचेल ते बोलायचं. 2 दिवसांनी मानस उमाला फोन करतो. हॅलो उमा, उद्या संध्याकाळी 4 वाजता तयार राहशील का? आपण कुठेतरी फिरायला जाऊन येऊ. तुझी काही हरकत नाही ना? उमा मनात म्हणाली, नेकी और पूछ पूछ. पण त्याच्याशी बोलताना ती म्हणाली, हो माझी काही हरकत नाही, मी राहते तयार. उद्या पण तुम्ही आधी घरीच या, चहा घ्या आणि मग जाऊ आपण. दुसऱ्या दिवशी 4 वाजता मानस उमाच्या घरी आला. उमा तयारच होती. आज तिने लेमन कलरच्या कुर्त्यावर मेहंदी कलरची नाजूक फुलं असलेला टॉप घातला होता आणि मेहंदी कलरची सलवार घातली होती. ती खूपच गोड दिसत होती. दार वाजल्यावर उमाने दार उघडताच पाहिलं तर मानस आला होता. आज त्याने कॉफी ब्राऊन पॅन्ट आणि त्यावर लेमन कलरचं फुल स्लीवलेस टी शर्ट घातलं होतं. मानस एकदम हिरोच दिसत होता. तो घरात शिरताच उमा काही क्षण त्याच्याकडे पाहतच राहिली. मानसने विचारले, येऊ ना घरात? अशी काय बघत राहिलीस? हो हो या ना, मला वाटलं तुमच्या मागे आणि कोणी आले आहे ते पाहत होते. उमाने स्वतःला सावरून घेतलं. अजून कोणी येणार आहे का? नाही, मला असं वाटलं. आईबाबांशी बोलत बसा ना, मी चहा आणते. चहा पिऊन ते दोघं निघाले. उमा म्हणाली, आज आपण कुठे चाललो आहोत? अर्थात तुम्ही जिथे नेतात ती सर्वच ठिकाणं खूप सुंदर असतात. हो ना? आज आपण इथून थोड्या अंतरावर एक गार्डन आहे, तिकडे जाऊया. तिथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं झाडं, शोभेची झाडं आहेत. अच्छा, आज गाणी नाही का लावणार? आज गाणी नको, आज तू स्वतःहून माझ्याशी बोल. अरे मी विचारलेल्या प्रश्नांची फक्त उत्तरं देतेस तू. बापरे, आता आली का पंचायत? काही बोललीस का? नाही, म्हणजे एसी थोडा कमी कराल का? खूप जास्त गार वाटतंय. बाहेर गारठा आहे ना? ओके, करतो. तुम्ही लहानपणापासून असे अबोल आहात का? आता माझी भावंड मी बघितलीत ना, इतकी मस्ती करत असतात, सारखे काहीतरी विनोद गप्पा गोष्टी चाललेल्या असतात. नाही नाही, मी काही अबोल नाही. माझे सुद्धा मित्रांमध्ये अशीच मस्ती मजाक चाललेली असते. आपली अजून नीट ओळख झाली नाही ना म्हणून. ओळख होण्यासाठीच तर बोलावं लागतं ना. पण अगदी बरोबर शब्दात पकडतेस मला. इतक्यात गाडी चालवताना मानसचं बाहेर लक्ष गेलं. 2 तरुण मुलं आणि मुली एकत्र गप्पा मारत आहेत असंच पाहणाऱ्याला वाटलं असतं.
गाडी त्यांच्या अगदी जवळून पास झाली तेव्हा मानसच्या काहीतरी लक्षात आलं. पुढे त्याने गाडी स्लो करून पाहिलं. त्याच्या मनात काय आलं कोणास ठाऊक. त्याने एक सफाईदार यू टर्न घेतला. उमा त्याच्याकडे पाहतच राहिली. तिला त्याने यू टर्न का घेतला काहीच समजेना. मानसने गाडीला यू टर्न घेऊन ते दोन तरुण आणि तरुणी उभ्या होत्या तिथे घेऊन येऊन गाडी थांबवली. तो गाडीतून खाली उतरला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की ते दोन तरुण त्या दोन तरुणींची छेड काढत होते. त्यातला एक जण एका तरुणीचा हात धरू पाहत होता. तेवढ्यात मानस पुढे गेला आणि त्याने त्याची कॉलर धरली. त्याने त्या दोघींना विचारलं, तुम्ही यांना ओळखता का? तुम्ही सर्व एकत्र आहात का? नाही, आम्ही यांना ओळखत नाही आणि हे आम्हाला दोघींनाच पाहून आमची छेड काढत आहेत. मानसने ज्याची कॉलर पकडली होती त्याला एक सनसनीत लगावून दिली. इतक्यात दुसरा पुढे आला आणि तो मानसला मागून मारणार इतक्यात मानसने त्याला एक लात मारली. इतक्यात उमा पण खाली उतरली आणि ती भीतीने पाहत राहिली. ते दोघं मिळून मानसला मारायचा प्रयत्न करत होते, परंतु मानस एकटाच त्यांना भारी पडत होता. शेवटी मानसने एकाचा बखोटा आणि एकाचा दंड पकडला. दोघेही गयावया करू लागले. चूक झाली साहेब, आम्हाला सोडा, पुन्हा असं करणार नाही. तुम्हाला मुली काय रस्त्यावर पडल्या असं वाटतं का? दिसल्या मुली की छेड काढा. तुमचे आई वडील तुम्हाला यासाठी मोठे करतात का? जरा आजूबाजूला बघा, समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य करा. मुलींची छेड काढायला मर्दानगी लागत नाही. आणि माफी माझी नका मागू, या दोघींची माफी मागा. खाली वाकून माफी मागा. दोघे घाबरून एकदमच खाली वाकले आणि म्हणाले, ताई आम्हाला माफ करा, पुन्हा असं कधीच होणार नाही. पुन्हा असं कधीच होणार नाही म्हणजे कोणत्याही मुलीची पुन्हा छेड काढली तर याद राखा. चला पळा इकडनं. त्या दोघी मानसला उद्देशून म्हणाल्या, दादा आज तुम्ही होतात म्हणून आम्ही वाचलो, नाहीतर या दोघांनी आमच्याबरोबर काय केलं असतं माहीत नाही. तुम्ही दोघी होतात ना, मग दोघींनी प्रतिकार करायला हवा. हे मुलींची छेड काढणाऱ्या मुलांमध्ये काही दम नसतो, भेकड असतात ते. त्यांना त्यातच त्यांचा पुरुषार्थ वाटतो. तुम्ही मुली घाबरून राहतात म्हणून ते अशा मवाली मुलांचं फावतं. यापुढे प्रतिकार करायला शिका. दादा मी खूप घाबरले होते, मला काय करायचं सुचतच नव्हतं. एकतर तुम्ही मुलींनी काहीतरी कराटे, जुडो असं शिकायला हवं आणि दुसरं म्हणजे कायम तुमच्याजवळ मिरची पूड ठेवायची. आपला प्रतिकार आपणच करायला हवा. प्रत्येक वेळी कोणी धावून येणार नाही. हल्ली राजरोसपणे हे असं सगळीकडे चाललेलं असतं आणि प्रत्येकजण आपलं काम बरं आणि आपण बरं या वृत्तीचा असतो. रस्त्यावर कुठेही काही चाललेलं असलं तरी कोणी वाचवायला येत नाही हे लक्षात ठेवा.
दादा, खरं आहे तुमचं म्हणणं. त्यातली एक उमाकडे वळून म्हणाली, ताई तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्हाला असा जोडीदार मिळाला. आता आम्ही निघतो. आणि नमस्कार करून त्या जायला निघाल्या. मानस त्यांना म्हणाला, तुम्ही या बाजूला जात होता ना, चला बसा गाडीत, मी सोडतो तुम्हाला. नको दादा, आम्हाला इथे जवळच जायचे आहे, आम्ही जाऊ चालत. दादा म्हणताय ना, मग बसा गाडीत, मी सोडतो तुम्हाला. ही उमा पण आहे बरोबर, माझ्याबरोबर तुम्ही सुरक्षित असाल. दोघीही गाडीत बसल्या. अजूनही त्या घाबरलेल्या होत्या. थोडे पुढे गेल्यावर त्या मानसला म्हणाल्या, दादा इथेच थांबवा गाडी, आमचं घर इथून जवळच आहे, आम्ही उतरतो. मानसला आणि उमाला नमस्कार करून दोघी निघून गेल्या. आजच्या प्रसंगावरून उमाला वाचल्याचं आठवलं की मुंबईसारख्या शहरात सुद्धा हल्ली असं काय घडलं तर लोक मोबाईलवर व्हिडिओ करतात, पण मदतीला कोणी धावून येत नाही. इतकंच काय तर अपघात झाल्यावर सुद्धा अपघातग्रस्ताला मदत करायला कोणी पुढे सरसावत नाही, कारण कोणालाच पोलिसांचा ससेमिरा नको असतो. मानससारखी एखाद दुसरीच व्यक्ती असते. मानसचा राग अजून शांत झाला नव्हता. तो त्रासिक स्वरात उमाला म्हणाला, हल्लीच्या मुलांवर सिनेमाचं झापड आहे. सिनेमात जसं दाखवतात तसंच हे अंधानुकरण करत असतात. सिनेमातल्या चांगल्या गोष्टी मात्र कृतीत उतरवत नाही. उमा मानसचे हे रूप पाहून थोडी धास्तावली होती, पण तिच्या मनातला मानसबद्दलचा आदर दुणावलेला होता. स्त्रियांच्या बाबतीत मानस खूपच जागरूक आहे हे तिच्या लक्षात आलं होतं. ती त्याला म्हणाली, तुमचं हे नवीन रूप पाहून मी खूप भारावून गेले आहे. स्त्रियांबद्दल अशी मतं असलेले पुरुष खूप हाताच्या बोटावर मोजण्यासारखे असतात. पण मला त्यावेळी खूप भीती वाटली. ते दोघेच जण होते आणि तुम्ही एकटेच होता. समजा त्यांनी तुम्हाला काही केलं असतं तर? अगं, अशा वेळी मी हा विचार करत बसत नाही. आणि मुलींसमोर मर्दानगी दाखवणारे हे भेकड असतात. थोडासा मार खाऊन लगेच कर्पगळीत होऊन जातात. हे असे प्रकार पाहून माझ्या मनात एक विचार पक्का झाला आहे. पुढे मागे मी स्त्रियांसाठी ज्युडो कराटे यांचं प्रशिक्षण देणारं एखादं केंद्र उभं करणार आहे. खरं तर मी मोफत पण सुरू करू शकेन, परंतु हल्ली कोणतीही गोष्ट फुकट मिळत असेल तर त्याची काही किंमतच उरत नाही. लोक टाइमपाससाठी तिकडे येतात. हा खूपच चांगला विचार आहे. यात सुद्धा माझी तुम्हाला साथच असेल. तुझी नुसती साथ नको आहे, तर हे केंद्र तुलाच चालवायचं आहे. याचा सर्व कारभार तुलाच सांभाळायचा आहे. प्रशिक्षण देण्यासाठी आपण चांगले प्रशिक्षक नेमायचे, बाकी सगळं तू बघायचं. हो, माझी तयारी आहे. मला पण काहीतरी वेगळं केल्याचं समाधान मिळेल. बरं, आपल्याला जिथे जायचं होतं ते ठिकाण आलं का? हो, हे काय, 5 मिनिटात येईलच आता. मानसच्या डोक्यातून मगाचचा प्रकार जातच नव्हता. तो उमाला म्हणाला, मुली जात्याच भित्र्या असतात.
आणि असं कोण एकदम समोर आलं ना तर त्या बिचाऱ्या खूपच घाबरून जातात. म्हणूनच त्यांच्यात थोडी हिंमत जागवण्याची गरज आहे. आपण नक्कीच करू काहीतरी. हो, माझी राधाताई खूप धीट आहे, पण मी जरा भित्रीच आहे. माझ्या शेजारून जाताना कोणी काही शेरा मारला तरी मी खूप घाबरते. एकदा असंच मी आणि राधाताई जात होतो आणि एक मुलगा मला काहीतरी बोलला. राधाताईने त्याला तिथल्या तिथे थोबाडीत दिली. क्षणभरही न थांबता धूम ठोकली त्याने. हल्लीच्या जमान्यात धीट असायलाच पाहिजे. चल, हे बघ आलं गार्डन, जाऊया आतमध्ये. क्रमशः. लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा आजचा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.